एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हाला तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर त्याबद्दल आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. पहिले गणित काय दिलेलं आहे ते बघून घेऊ. वीस वस्तूंची किंमत ही x वस्तूंच्या विक्रीच्या किमती इतकीच आहे. जर नफा पंचवीस टक्के असेल तर x किती असेल? तर सर्वप्रथम आपण काय कन्सिडर करतो की पहिले पर्सेंटेज म्हणजे शेकडेवारीमध्ये काय दिलेलं आहे. तर शेकडेवारीमध्ये दिलेलं आहे की पंचवीस टक्के नफा, पंचवीस टक्के नफा हा भाग दिलेला आहे. तर पंचवीस टक्के नफा म्हणजे ह्या टक्क्याचा अर्थ होतो प्रति शंभर किंवा पर सेंट म्हणतात ज्याला इंग्लिशमध्ये. सेंट म्हणजे शंभर आणि पर म्हणजे प्रति. म्हणून आपण हे चिन्ह दिसलो की आपण काय करतो, डायरेक्ट भागीला शंभर करतो. म्हणजेच काय येतं, एक छेद चार, पंचवीस एका पंचवीस, पंचवीस चोक शंभर, एक छेद चार. ह्याचा अर्थ काय असतो की हा असतो तुमचा छेदामधला खरेदी किंमत, ज्याला इंग्लिशमध्ये कॉस्ट प्राईससुद्धा म्हणतात, खरेदी किंमत. आणि हा काय असतो तुमचा, हा असतो तुमचा नफा. म्हणजे चार वस्तू सॉरी चार रुपयाची जर एखादी वस्तू घेतली तर ती किती रुपयाला विकतो आपण, पाच रुपयाला. आता बघा, ह्याच्यावरनं तुम्ही एक गोष्ट काढू शकता की तुमची खरेदी किंमत आहे कशी आहे, खरेदी किंमत चार रुपये आणि विक्री किंमत किती असणार आहे. तुम्ही काय करणार आहात, चार रुपयाची गोष्ट खरेदी किंमत एक रुपया नफा, एक रुपया नफा म्हणजे वाढून देणार आहात. तर विक्री किंमत किती होणार आहे तुमची, विक्री किंमत होणार आहे पाच, विक्री किंमत होणार आहे पाच. आता काय की आपण इथे तिरकस गुणाकार करून घेऊ, म्हणजे पाच गुणिला खरेदी किंमत, पाच गुणिला खरेदी किंमत बरोबर चार गुणिला विक्री किंमत. ह्याचं काय आहे लॉजिक बघा. पाच वस्तूंची खरेदी किंमत ही चार वस्तूंच्या विक्री किमती एवढी असेल तर तुम्हाला किती नफा होईल, पंचवीस टक्के नफा होणार आहे. आता परत एकदा सांगतोय, आपण खरेदी किंमत लिहिली चार, जे की छेदामध्ये असतो, कारण की प्रत्येक वेळेस नफा हा तुम्ही खरेदी किमतीवरतीच मोजता, नफा किंवा तोटा, आणि अंशात जो भाग येतो तो नफा किंवा तोटा असतो. जर नफा आहे तर प्लस वन म्हणजे अधिक एक करतो, आणि जर तोटा असेल तर वजा एक करतो, म्हणजे पाच. इथे जर तोटा असला असता तर इथे तीन आलं असतं. आपण पहिले लिहिलेलं खरेदी किंमत आहे चार, जो की आपल्याला भेटला एकशे चारवरनं. विक्री किंमत चारवरती एक रुपया नफा काढला तर कितीला विकली, पाचला. इथे काय करायचं आहे, तिरकस गुणाकार करायचा आहे, कारण की हे आहे किंमत ह्या आहेत तुमच्या वस्तू. असं समजा की एक वस्तू आहे, तर पाच वस्तूंच्या खरेदी किंमत ह्या चार वस्तूंच्या विक्री किमती एवढी आहे. आता तुम्हाला काय काढायचं आहे, वीस वस्तूंची विक्री किंमत विचारलेलं आहे. तर इथे पाच नसून वी वीस आहे, तर चार नसून किती असणार आहे? काय दिलेलं बघा, वीस वस्तूंची विक्री किंमत एक्स वस्तूंच्या सॉरी एक्स वीस वस्तूंची विक किंमत म्हटलेलं आहे, म्हणजे ही ॲक्च्युली खरेदी किंमत असते, काहीच कोणतीच किंमत नाही दिलेली, म्हणजे खरेदी किंमत आहे. वीस वस्तूंची खरेदी किंमत ही एक्स वस्तूंच्या विक्री किंमत एवढी आहे. तर पाच बरोबर वीस दिलेलं आहे, तर चार बरोबर किती येणार तेच आपल्याला काढायचं आहे. इथे तिरकस गुणाकार करूया आपण. तर वीस गुणिला चार, हा चार तिकडे गुणाकारात गेला, पाच इकडे भागाकारात, पाच एका पाच, पाच चोक वीस, किती येणार आहे उत्तर? वीस वस्तूंची खरेदी किंमत ही किती असणार आहे? सोळा वस्तूंच्या विक्री किमती एवढी असणार आहे. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपलं एक टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. त्याआधी एक कमर्शियल अनाऊन्समेंट की आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये, म्हणजे एवढं स्वस्त कुठल्याही यूट्यूब चॅनलवरती किंवा कुठल्याही क्लासवाले एवढं स्वस्तमध्ये तुम्हाला मेंबरशिप देणार नाही. एवढ्या कमी रुपयामध्ये गणिताची full chapter wise full chapter wise जी सिरीज आहे आपण ती सुरुवात केलेली आहे. तर ही मेंबरशिप जी आहे ती फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर ही मेंबरशिप फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. तुम्हाला फक्त यूट्यूब चॅनलला काय करायचं आहे, जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्यांचे डाऊट्स आहेत ते मला डायरेक्ट जे ही मेंबरशिप घेतील त्यांनीसुद्धा मला कसे पाठवायचे आहेत, टेलिग्राम ग्रुप आहे ॲट the rate गणितच गणित वन असा टेलिग्राम ग्रुप आहे, त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.